नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी वैशाली प्रवीण देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीमुळे अर्धापूर नगरपंचायतीतील चव्हाण समर्थकांचा वर्चस्व सिद्ध झाले आहे.
अर्धापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये वैशालीताई प्रवीण देशमुख यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या हस्ते या निवडीची अधिकृत घोषणा करण्यात आली. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे कट्टर समर्थक असलेल्या वैशालीताई देशमुख यांनी नेहमीच सामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत अशोक चव्हाण यांनी त्यांच्या नावाची शिफारस केली. नगराध्यक्ष पदाची निवड जाहीर झाल्यानंतर समर्थकांनी आनंद व्यक्त केला. निवडीच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नवनिर्वाचित नगराध्यक्ष यांच्या सत्कारासाठी तालुक्यातील विविध गावांचे सरपंचही उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष पदाचा कारभार अधिक तत्परतेने सांभाळण्याचा निर्धार वैशालीताईंनी व्यक्त केला. माझ्यावर टाकलेल्या विश्वासाबद्दल मी पक्षश्रेष्ठी आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे आभार मानते. नगरपरिषद क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
आज अर्धापूर येथे अर्धापूर नगरपंचायतच्या नगराध्यक्ष या पदाची निवडणूक बिनविरोध झाली आहे. या निवडीमध्ये माननीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबाचे खूप खूप आभारी आहे मी की त्यांनी मला या अर्धापूर नगरीच्या नगराध्यक्षाच्या कामाच्या दिली. त्या कामाबद्दल मी तसे माजी आमदार माननीय अमिताताई अशोकराव चव्हाण व तसेच आता रनिंग आमदार श्रीजयाताई चव्हाण या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि माझ्या आयुष्यातला हा सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे. म्हणजे आम्ही या क्षणासाठी गेल्या 15 ते 20 वर्षापासून या साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करीत होतो. साहेबांना आज आम्हाला काम करण्याची संधी दिली. या संधीचं सोनं करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीन व तसेच माझे वडील असतील, माझं कुटुंब असेल, यांनीही मला कधी नकार दिला नाही या कामा. मी गेल्या 20 वर्षापासून सामाजिक कार्य असेल, राजकीय कार्यक्रम असतील, या याच्यामध्ये मी भरपूर वेळ देण्याचा प्रयत्न केला. मला घरून तर अडचण आलीच नाही आणि तसेच माझे सर्व नगरसेवक यांनीही मनाचा मोठेपणा दाखवून साहेब जे निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही बांधील राहू अशी साहेबासमोर गवाही दिली. आणि साहेबांनी माझ्या पत्नीचं नाव घेतलं अध्यक्षपदासाठी आणि सर्वांना एकमतानं टाळ्या वाजून या पदाचा स्वागत केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये गावातील ज्या छोट्या म्हणजे समस्या असतील या समस्या निवारण करण्याचा आम्ही अहोरात्र प्रयत्न करीन. कामं भरपूर आहेत, झालेले बी आहेत आणि अजून करायचे बी आहेत. आणि नागरिक असतील, तालुक्यातीलही नागरिक असतील, या सर्वांना कळत न कळत मला जे शुभेच्छा दिल्यात, प्रत्यक्ष भेटून काही जणांना दिल्यात, काही फोनवर दिल्यात आणि काही मनातून बी इच्छा व्यक्त केल्यात, या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आताच या कार्यक्रमाला, आपल्या या कार्यक्रमाला, छोट्याखानी कार्यक्रम सत्कार कार्यक्रमाला उपस्थित होते आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय किशोररावजी देशमुख साहेब, तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारीचे सदस्य आमचे बंधू धर्मराज देसाई आणि तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष नागेलीकर साहेब असतील, तसेच नांदेड महानगरपालिकेचे सभापती माजी सभापती किशोर स्वामी साहेब, तसेच मार्केट कमिटीचे सभापती लानकर साहेब आणि पूर्ण इथं जमलेले तालुक्यातील सरपंच असतील, या भाऊराव सहकारी साखर कारखान्याचे संचालक असतील व माझे सर्व नगरसेवक आणि परिसरातील सर्व कार्यकर्ते, गावातील माझे मित्रमंडळी, वरिष्ठ मंडळी, या सर्वांना इथे येऊन मला आज ज्या शुभेच्छा दिल्यात माझं मन भरून आले आहे. आणि ही जी संधी उपलब्ध झालेली संघर्षाची संधी आहे, येणाऱ्या 2 वर्षात या अर्धापूर नगरपंचायतचे इलेक्शन आहेत, दुहेरी कामाची जबाबदारी मला पडलेली आहे. ही काम आणि काम करण्यात मी 100% प्रयत्न करणार आहे. फक्त मला माईक समोर जास्त बोलता येत नाही, काम भरपूर करायची हे आहे, पण माईकचा तेवढा माझा प्रॉब्लेम असल्यामुळं मी सर्व पत्रकारांना बंधूंना विनंती करतो, तेवढी माझी अडचण समजून घेऊन कार्यक्रमाला वेळातला वेळ काढून आले आपले भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र नरेंद्र दादाजी चव्हाण यांनीही वेळातला वेळ काढून इथे उपलब्ध राहिलेत. तसेच फोनद्वारा माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार यांनीही शुभेच्छा दिल्या आणि इथून काम करण्यास जे संधी उपलब्ध करून दिली त्या कामाबद्दल मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करून आपल्या माझ्याकडून चांगलं काम होईल ही अपेक्षा बाळगली. मी त्यांच्या या अपेक्षेला 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करील, एवढीच मी इथं इच्छा व्यक्त करतो. आणि सर्वांचे पत्रकार बंधू असतील, गावातील सर्व नागरिक असतील, या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
अर्धापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदावर वैशाली प्रवीण देशमुख विराजमान झाल्याने त्यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. विकासाचा ध्यास घेऊन त्या कार्यरत राहतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.